नमस्कार, आपण पाहत आहात आपला लोकप्रिय news channel Satara news. पाहुयात आत्ताची महत्त्वाची घडामोड.
राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते प्रभाकर देशमुख यांनी माण खटावच्या विकासासाठी लवकरच आपली भूमिका मांडणार असून यासाठीच सर्व कार्यकर्त्यांचे विचार ऐकण्यासाठी दीपावलीनिमित्त स्नेहभोजन व कार्यकर्ता मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्यातून कार्यकर्त्यांचे विचार ऐकून घेतले असून आता वरिष्ठ यांच्याशी विचार विनिमय करून लवकरच भूमिका मांडणार, मात्र घड्याळ की तुतारी हा निर्णय लवकरच घेऊ असे सांगितले. त्यामुळे प्रभाकर देशमुख अजितदादांच्या पक्षामध्ये प्रवेश करणार याकडे आता लक्ष लागले आहे.
त्यामुळं दिवे हे तात्पुरते असतात. त्यानं दिलेली पद आहे ते पद लोकांसाठी सेवेसाठी वापरायचं असतं. आणि म्हणून चव्हाण साहेबांनी जो विचार मांडलेला आहे त्या दिशेनं जायचा निर्णय मी तेव्हा रिटायरमेंट नंतर घेतला. आपल्याला संधी मिळाली, ती संधी लोकांसाठी चांगल्या पद्धतीनं कशी वापरता येईल, प्रशासनामध्ये जे काय अनुभव मिळाले, ज्या बऱ्याच चांगल्या वाईट गोष्टी झाल्या, ज्या वेगळ्या वाटा शोधायचा प्रयत्न केला, त्यामध्ये माझं जे सगळ्यात प्राधान्याचा विषय होता ते शिक्षण होतं. मान देशामध्ये मान असेल, खटाव असेल, या ठिकाणी असलेल्या शिक्षणाच्या सुविधा खऱ्या अर्थानं मला अस्वस्थ करत होत्या. ह्याच्यामध्ये मोठा बदल आपल्याला करायचा आहे. गोरगरिबांचा मुलगा सुद्धा चांगल्या शाळेमध्ये जायला पाहिजे, त्याला चांगलं शिक्षण मिळायला पाहिजे, असं माझं कायम स्वप्न राहिलेलं आहे. इथल्या प्रत्येक शेतापर्यंत पाणी गेलं पाहिजे, आरोग्याच्या चांगल्या सुविधा निर्माण व्हायला पाहिजे. त्यासाठी खरं तर माण तालुक्याच्या या समाजकारणाबरोबर राजकारणात मी आलो. आदरणीय पवार साहेबांनी मला तशा सूचना दिल्या. पवार साहेबांचा कुठलाही निर्णय माझ्यासाठी अंतिम निर्णय असतो. प्रशासनामध्ये असताना साहेबांच्याकडे मुख्यमंत्री साहेब होते, त्याला काम करायची संधी मिळाली. खरं तर मी सुरुवातीला मुंबईला जायचं नाही असं ठरवलं होतं, पण त्यावेळेला मला सगळ्यांनी आग्रह केला. मी नाही म्हटल्यानंतर त्यावेळच्या कलेक्टरनी मला बोलवलं आणि अर्धा तास माझी उलट तपासणी घेतली. तू स्वतःला काय समजतो म्हणाले, आत्ताच जाण साहेबांच्याकडे जॉईन हो. आणि मी या ठिकाणी कबूल करतो, काय पवार साहेबांचं वेगळेपण हे आहे की इतर माणसं हे राजकारण फक्त करतात, पवार साहेब राजकारणाच्या बरोबर त्या ठिकाणी समाजकारण करून रचनात्मक राजकारण करणारे एकमेव पवार साहेब आहेत.
मी एम I D सीमध्ये होतो. एम I D सीच्या अनेक आज खरं मेळावा मी घेतला होता. अनेक दिवस लोकांशी हितगुज करावं आणि दिवाळीच्या निमित्तानं स्नेहभोजन करावं यासाठी मेळावा बोलवला होता. या निमित्तानं मान आणि खटावमधले मोठ्या संख्येनं कार्यकर्ते इथं आले होते. माझी अपेक्षा होती की तिथे यावं, एकमेकाशी बोलावं, त्यांनी संवाद साधावा, त्यांची काय वेदना आहे, सुखदुःख आहे ती मांडावी. मला अनेक लोक भेटली, या निमित्तानं त्यांच्याशी बोलता आलं आणि त्यांनी काय अपेक्षा पण व्यक्त केलेल्या आहेत की भविष्यकाळामध्ये मान आणि खटावचा विकास करण्यासाठी आणि त्याचबरोबर त्यांचे काय प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन काम करावं. आणि अनेक लोकांना वाटत होतं की मी थांबतोय का काय, मी थांबणार नाही आहे. मानच्या मातीशी माझी प्रामाणिकता आहे आणि मानसाठी जे काही चांगलं करता येईल माझ्या हातून ते करायचा माझा शेवटपर्यंत प्रयत्न राहील. ते करत असताना शिक्षण असेल, आरोग्य असेल, पाणी असेल, उद्योग असेल, व्यवसाय असेल, यामध्ये मान तालुक्याच्या तरुणांच्या हाताला काम देणं हे भविष्यकाळासाठी आपल्याला आव्हान असेल. छोट्या मोठ्या गोष्टी ज्या झालेल्या आहेत त्याकडे दुर्लक्ष करून ज्या प्रवृत्ती आहेत, वाईट प्रवृत्ती, त्याच्याविरुद्ध लढण्याचा आम्ही निर्णय घेतला आहे. मला खूप आनंद झाला की मोठ्या संख्येनं लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांना एक सकारात्मक काम करायची ऊर्जा आहे. आणि मी ठरवलंय की भविष्यकाळामध्ये यशवंतरावजी चव्हाण साहेब असतील, पवार साहेब असतील, यांनी महाराष्ट्राचं जे स्वप्न पाहिलं, ज्यामध्ये गरिबातल्या गरीब माणसाला सुद्धा चांगलं सन्मानानं जगता यायला पाहिजे, चांगलं शिक्षण मिळायला पाहिजे, चांगल्या आरोग्याच्या सुविधा मिळाल्या पाहिजेत, ते त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्नांची पराकाष्ठा करेन.
दुसरा विषय असा की तुम्ही अं, म्हणजे आतापर्यंत एक चर्चा आहे संपूर्ण मान खटावमध्ये की तुम्ही अजित पवार गटात जाणार आणि काही पेपरमध्ये तशा बातम्याही देखील छापून आल्यात.
काही पेपरला जरी बातम्या आल्या असल्या तरी आमची त्या दृष्टीने अनेक लोक माझी सल्लामसलत करतायत, दादाही सल्लामसलत करतात, लोकांच्या काय अपेक्षा आहे, पण अजून अंतिम निर्णय आम्ही घेतलेला नाही. लोकांशी चर्चा करून त्याच्यामध्ये निर्णय घेऊ.
आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत, ह्यामध्ये प्रभाकर देशमुखांची भूमिका याची लोकांमध्ये उत्सुकता आहे, नेमकी काय भूमिका असणार आहे तुमची?
प्रभाकर देशमुखांची भूमिका असेल, जे चांगली लोक आहेत त्यांना बरोबर घेऊन भविष्यकाळामध्ये काम करायचं.
आणि आता सध्या राष्ट्रवादीचे आत्ताचे म्हणजे तुतारी गटाचे जे अ, तालुकाध्यक्ष आहेत बाळासाहेब सावंत हे भाजपच्या गोटात गेले, त्याचबरोबर अजित पवार गटाचे खटाव तालुक्यातील नंदकुमार मोरे हे देखील अजित अ, भाजपच्या गोटात गेलेले आहेत. ह्याच्यावर नेमकी प्रतिक्रिया काय तुमची?
काही नेते मंडळी गेले तरी आज तुम्ही बघितले कार्यकर्ते जागेवरती आहेत. मला काय काळजी वाटत नाही. नेते गेले तरी नवीन नेतृत्व तयार होतं. तरुण मुलं आज क्यूमध्ये आहेत, चांगलं काम करायची त्यांची इच्छा आहे. ते ज्या कारणासाठी गेलं असेल त्यांना लखलाख बाय, कारण त्यांना निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा केली होती. खरं तर त्यांनी जात असताना आपल्या पदाचा राजीनामा देऊन जायला पाहिजे होतं आणि त्यांनी ज्या नेत्यांकडे गेले त्यांनी पण म्हणायला पाहिजे की राजीनामा देऊन पुन्हा निवडून येऊन माझ्याकडे या. तसं काही झालं नाही. लोकशाहीमध्ये असं थोडेफार बदल होत राहतात, त्याची काही चिंता करायची गरज नाही.
जर समजा आता भविष्यात म्हणजे ज्या चर्चेप्रमाणे जर तुम्ही अजित पवार गटात गेला आणि अं, आता सध्या अनिल देसाई हे अजित पवार गटात गेलेले आहेत ऑलरेडी.
जे काही निर्णय व्हायचा आहे तो निर्णय घेतल्यानंतर सविस्तरपणानं तुमच्याबरोबर बोलेन. आज लोकांशी हितगुज केले, लोकांचं ऐकून घेतलंय. ज्या गोष्टी पर्याय म्हणून निवडायच्या आहेत किंवा साहेबांच्या बरोबर ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या सगळ्या गोष्टीचं सविस्तरपणानं तुमच्याशी चर्चा करेन.
ठीक आहे, thank you.
Thank you.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.